नमस्कार मंडळी, मराठी किचनमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर डब्यासाठी असू दे किंवा मग सकाळ संध्याकाळच्या जेवणासाठी मी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवते आज छोलेची भाजी. तर त्यासाठी इथं मी हे जे छोलेचे चणे भेटतात ते मी 7 ते 8 तास भिजवून घेतलेत. जेवढे चांगले भिजतील का नाही तेवढी भाजी पण पटकन शिजते. तर आता 2-3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेत बघा आणि मस्त असे फुगलेत. तर त्याच्यामध्ये थोडेसे खडे मसाले घालते. तर खडे मसाले आपल्या आवडीनुसार घालायचे, कमी जास्त करू शकता इथं. तर एक तेजपत्ता घेतला आहे, लवंग घेतले, चार मिरी घेतलेत, एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचाभर चहापत्तीचं पाणी केलं होतं. एक छोटा चमचा चहापत्ती घेऊन त्यात एक पेलाभर पाणी घालून त्याचं पाणी फक्त उकळून घेतलं होतं. त्यानं चण्यांना रंग खूप मस्त येतो आणि टेस्ट पण भारी लागते. तर हे पाणी सगळ्यात अगोदर मी इथं घातले आणि त्याच्यानंतर साधं पाणी घालते. तर हे चणे मी कुकरच्या डब्यामध्ये शिजवून घेते. तर एक 4 ते 5 शिट्ट्या करून हे चणे अगदी पटकन शिजवून घेते. तर इथे बघा एक 5 शिट्ट्या केलेल्या आहेत मी या चण्यांसाठी आणि चणे पण चांगले शिजलेत. आता ह्याच्यामधले जे खडे मसाले घातलेत ते खडे मसाले मी बाहेर काढून घेते, कारण ह्याचा स्वाद जेवढा आपल्याला हवा आहे तेवढाच छान असा ह्या चण्यांमध्ये उतरलेला आहे. आता इथे बघू शकता आपण चणे किती मस्त शिजलेत, खूप छान चणे शिजलेत. आता हेच चणे थोडेसे असे पळीने दाबून घ्यायचे, म्हणजे भाजी आपली एकजीव तयार होते. तर हे बाजूला ठेवून ह्याच्यासाठी लागणारा मसाला, तर इथं बघा मी एक मोठा कांदा घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे, एक 5-7 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात, एक थोडंसं अर्धा इंच आलं घेतलं आहे आणि कोथिंबीर घेतली. तर भाजून न घेता हा मसाला मी मिक्सरला चांगला असा वाटून घेतला आहे बारीक. मस्त असा मसाला तयार झाला आहे. तर अजिबात ही खूप जास्त काही तयारी न करता अगदी झटपट ही भाजी बनवायची आहे. आता कढईमध्ये बघा मी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलं आहे, त्याचसोबत थोडासा हिंग घातला आहे. जिरं तेलामध्ये चांगलं फुटून दिल्यानंतर जो मसाला वाटून घेतला होता तो मसाला घातला आहे या तेलामध्ये. आता ह्याच्यात बघा आपण कांदा टोमॅटो बिना भाजता वाटले, त्याच्यामुळे त्याला खूप जास्त पाणी सुटलेलं आहे. तर आता हा मसाला ना या तेलामध्ये चांगला परतवून घेते मी. हा मसाला मी तेलावरती घातल्यानंतर एक अर्धा मिनिट तरी व्यवस्थित असा परतवून म्हणजे एकजीव करून घ्यायचा. आता इथं मसाला चांगला मी परतवून घेतला आहे. आता ह्याच्यावरती काय करणार आहे, झाकण घालणार आहे आणि एक मिनिटभर मी 1 मिनिट बारीक गॅसवरती चांगलं तेल सुटेपर्यंत हा मसाला मी परतवून घेणार आहे. कारण हा आपण कोणताही मसाला भाजून घेतला नाही, सर्व मसाले कच्चे घेतलेत, त्याच्यासाठी अगदी छान तेल सुटेपर्यंत हा मसाला व्यवस्थित असा तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तर आता इथं बघू शकता 1 ते 1.5 मिनटानंतर मी झाकण काढलं आहे आणि अगदी बारीक गॅस केला होता. तर याच्यावरती बघा किती मस्त असं तेल सुटले आणि मसाला खूप जास्त नाही, त्याच्यामुळे खूप जास्त वेळ लागला नाही. आता इथं कांदा लसूण मसाला मी 1 चमचा घेतला आहे. जे आपले चणा मसाला मिळतो तो 1 चमचा घेतला आहे. रंग छान येण्यासाठी थोडंसं बेडगी मिरचीचं जे मिरची पावडर आहे ते पाव चमचा घेतले आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. तर हे सर्व मसाले घातल्यानंतर बघा किती सुंदर असा रंग आला या मसाल्याला. थोडंसं मिक्स करून घेते आणि परत ह्याच्यावरती झाकण घालून 1-2 मिनिट बारीक गॅसवरती हा मसाला चांगला शिजवून देते. म्हणजे पूर्ण आपला जो मसाला आहे ना तो चांगला एकजीव होईल. आणि इथं बघू शकता 1-2 मिनिटानंतर मसाला इतका मस्त तयार झाला आहे. पूर्ण वास असा इतका छान घरभर पसरला या मसाल्याचा. आणि तुम्ही हा मसाला बघू शकता किती छान तेल सुटले आणि रंग इतका सुंदर आला या मसाल्याला. आता इथं मसाला चांगला एकजीव करून घेतला आहे बघा आणि मस्त असं तेल सुटले, छान तरी सुटले. आता जे चणे शिजवून घेतलेत का नाही, हे चणे मी या मसाल्यामध्ये घालून घेते. तर थोडेसे चणे मी पळीने असे दाबून घेतलेत, कारण ही भाजी चांगली एकजीव होण्यासाठी. तर भाजी आता व्यवस्थित मी व्यवस्थित हलवून घेते इथं. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते, जशी आपल्याला आवश्यकता आहे त्या पद्धतीने पाणी घालून घ्यायचं आहे. तर डब्यासाठी करत असू तर अगदी थोडंसं पाणी घाला, लपतपी भाजीच डब्याला आपण देतो, खूप पातळसर देत नाही. घरी आपण चपाती भाजी भाकरीसोबत खाणार असेल तर थोडीशी पातळ केली तरी चालेल किंवा आपल्या आवडीनुसार आपण भाजी करू शकता. आता इथं पाणी घातलं आहे आणि 10 ते 12 मिनटं मी बारीक गॅसवरती याला खूप मस्त असं उकळून घेणार आहे. जेवढं छान आपण उकळवून घेऊ ना बराच वेळ, तेवढी भाजी खूप मस्त लागते. तर इथे तुम्हाला दाखवते आपली भाजी बघा, छोलेची भाजी तयार झाली आणि किती होती आणि किती मी ही आटवून घेतली. आणि एक 10 ते 12-13 मिनटं मी ही बारीक गॅसवरती भाजी चांगली अशी बारीक गॅसवरती शिजवून दिली. आणि बघू शकता इथं भाजी खूप मस्त अशी तयार झाली आणि इतकी छान टेस्टी. तर अगदी साधी सोपी आहे, खूप जास्त मसाले घालायचे नाहीत किंवा खूप जास्त आपल्याला याला खूप जास्त काही करत बसायचं नाही, अगदी झटकीपट ही भाजी तयार झाली. तर चला मग चपाती भाकरी आणि भातासोबत किंवा डब्यासाठी तयार झाले छोलेची भाजी. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर नक्की करून बघा.